शाळेत तू म्हणला की तुझ्या गावाकडे रस्ता नव्हता घरपर्यंत जायला.
हो.
मग तिथे काही वाचन वगैरे असं होतं का वातावरण काही शाळेत असताना?
<chuckles> वाचन म्हटलं तर शाळेतली पुस्तकं पण किती वाचली असेल <laughs> हा प्रश्नच आहे.
<laughs>
तसं वाचनाचं काही असं एवढा जवळचा संबंध किंवा हा आम्ही लहानपणापासून वाचतोय वगैरे असं काही नाहीये.
हां. हं.
गोष्टीचे पुस्तकं किंवा जवळपास काही पेपर वेपर असेल एवढंच वाचलंय.
हं.
बाकी म्हटलं तर पेपर पण मी असं लिहिलंय शाळेत की ऐकलंय तेवढंच लक्षात राहिलंय आणि मग दिलाय पेपर, झालोय पास असं.
हं, हं.
पण काही आता मी तुमचे एपिसोड बघितले, मागच्या वेळेला पुस्तकांबद्दल कार्यक्रम झाला, म्हटलं आपण काहीतरी बघावं वाचून, म्हणजे जग वाचतंय म्हणून आपण वाचतोय असं नाही, पण बघूया वाचून काय कसं वाटतं काय.
हं. हं.
पण हे पुस्तक मी वाचलं, खरंच मस्त वाटलं. म्हणजे असं नाहीये की आपणच आयुष्यात चुकतोय किंवा आपलाच काहीतरी मार्ग हे होतोय, असं काही भाग नाहीये.
हं, हं.